तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
अंबरनाथमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने महिलांसाठी खास मंगळागौर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम अंबरनाथ पश्चिमेकडील महात्मा गांधी शाळेच्या सभागृहात घेण्यात आला होता. अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर त्याचबरोबर कल्याणमधून महिलांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला. एकूण सोळा महिलांच्या ग्रुपने सहभाग घेतला असून प्रत्येकी ग्रुपमध्ये किमान दहा ते पंधरा महिलांचा समावेश असणे गरजेचे होते, अशी अटच जणू घालण्यात आली होती. तर स्पर्धेत पारंपरिक व सामाजिक बांधिलकी जपणारे खेळ महिलांनी सादर केले. दरम्यान पारंपरिक वेशभूषेत महिलांनी मंगळागौरीचे खेळ खेळले. ओव्या, जुन्या आणि नवीन गीतांच्या संगीताच्या बोलावर आणि ढोलकीच्या तालावर महिलांनी यावेळी फेर धरलेला पाहायला मिळाला. फुगड्या खेळत महिलांनी एक वेळ तर सध्याच्या राजकीय परिस्थितीचेही वर्णन केले आणि भ्रष्टाचाराचाही विरोध केला. या स्पर्धेत प्रथम विजेत्या स्पर्धकाला एकवीस हजार रोख, द्वितीय पारितोषिक अकरा हजारांचे, तृतीय पारितोषिक सात हजार तर उत्तेजनार्थ स्पर्धकाला पाच हजार रुपयांचे पारितोषिक घोषित करण्यात आले. या कार्यक्रमाला अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लावली होती. तर या प्रसंगी भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि महिला आघाडी मोठ्या संख्येने हजर होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उज्ज्वला कबरे, रुपाली लठ्ठे, वृंदा पटवर्धन, कांचन मिश्रा, कुसुम रोहिदास, ममता त्रिपाठी यांनी विशेष मेहनत घेतली. तर सध्याची परिस्थिती पाहता महिलांनी कोणावरही अवलंबून न राहता स्वतःचे रक्षण स्वतः करावे, अशी प्रतिक्रिया बीजेपी जिल्हा अध्यक्ष रेखा चौधरी यांनी दिली आहे.
आज अंबरनाथ शहराच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज या ठिकाणी आमच्या ज्या महिला आहेत या ठिकाणच्या सगळ्या, त्यांनी खूप छान असं मंगळागौरीचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की मंगळागौरीचा कार्यक्रम म्हणजे आपल्याला उत्साहाचा असा एक सण असतो तो आपला. आणि श्रावण महिना सुरू झाला की या कार्यक्रमाला सुरुवात होत असते. तर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या रुपालीताई लट्टे, उज्ज्वलाताई कबरे, कंचनताई मिश्रा या सर्वांनी या कार्यक्रमासाठी खूप मेहनत घेतली. आणि तसेच अभिजितजी करंजुळे यांनी सुद्धा महिलांना एक स्टेज उपलब्ध करून दिला आहे. आणि आपण बघितलं असेल की महिला या कार्यक्रमाचं किती आनंदाने आणि उत्साहाने स्वागत करत आहेत. महिला खूप छान असा खेळ खेळत आहे आणि त्याही त्या आनंदाचा उत्साहाचा त्यात सहभागी झालेल्या आहे. मला महिलांना एकच संदेश द्यायचा आहे की आज आपण बघितलं असेल तर या आता घटना घडत आहेत बलात्काराच्या, तर या घटना घडत असताना आपल्याला वाचवायला कोणी येईल याची वाट न बघता आपण स्वतः स्वतःचे रक्षण केले गेले पाहिजे. शिवाजी महाराजांच्या काळात जर आपण बघितलं असेल तर असे जे अत्याचार होत होते, त्यांचे हातपाय तोडले जात होते आणि त्यांना एका गाडीवर फिरवत असेल, तर आज आपल्याला वाचवायला कोणी येणार नाही. त्यामुळे मला एक प्रत्येक महिलेला आणि मुलीला एवढंच सांगायचे की स्वतःच्या संरक्षणासाठी आपण कराटे क्लासेस जॉईन करावे. भले एकदा मला डान्स क्लास न जॉईन करता आपण कराटे क्लास जॉईन करा आणि स्वतःचं रक्षण स्वतः करा.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, अंबरनाथ.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.